पाच वर्षापासून रखडलेला आहे त्याला भारतीय जनता पक्षाच्या महायुतीच्या सरकारमध्ये सुशोभित करून तुमचा वापरायोग्य करण हेच माझी आदरणीय आदरणीय विलासराव देशमुख साहेबांना हीच माझी मोठी श्रद्धांजली असेल आपण सर्वजण बघताय की मागच्या पंधरा दिवसामध्ये मध्ये जे भाजपामय वातावरण झालंय महायुतीमय वातावरण झालंय त्याच्यानी समोरच्यांचं धाबा आपल्याला काय करायचंय वीस तारखेला कमळाचं बटन कमळाचं बटन मशीनवर दोन नम्... वीस तारखेला काय करायचंय आपल्या काय करायचे मतदान कोणाला करायचे नंबर कर दोन च बटन कोण दाबणार लातूरकर निवडून कोणाला आणणार थँक्यू आपण सगळेजण इथे मागच्या दोन अडीच तासापासून उन्हामध्ये आपली जी पदयात्रा चालू होती लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद तुमच्या प्रेमाची उतराई करणे शक्य नाही लातूरकरांच्या प्रेमामध्ये आम्ही सदैव चाकूरकर परिवार आपले सदैव सदैव रुने आहोत आपण आपण जी बहिणीला ही साथ देत आहे आपलं ब्रीद वाक्य आपण घेऊन के प्रचार केलाय साथ बहिणीला साथ विकासाला मी एक आई आहे मी एक बहीण आहे मी एक सून आहे मी एक तुमची सगळ्यांची लाडकी बहीण आहे पुढचे पाच वर्ष रात्रंदिवस लातूरकर हे माझा पूर्ण परिवार आहेत त्यांची जबाबदारी माझ्या खांद्यावर मी घ्यायला पूर्णपणे तयार आहे आपल्या लातूरमध्ये जी दहशत आहे प्रत्येकाच्या मनामध्ये वेगवेगळ्या वेग कारणांनी दहशत आहे आपल्याला ती दहशत मोडीत काढायची आहे ह्याच्यापुढे लातूरमध्ये लोकशाहीचं रूप आणायचं आपल्याला आणि प्रत्येक ठिकाणी कमळ आणि महायुती प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेवर कमळ आणि त्याच्या पुढच्या प्रत्येक इलेक्शनमध्ये कोण पुढे असणार आहे आपल्याला लातूर पॅटर्न महायुतीचा लातूर पॅटर्न आजपासून घडवायला सुरुवात करायची आहे पुढचे पाच वर्ष कुठलीही स्थानिक बाबू भैया तयार आहे ना बाबूराव खंदाडे मी विशेष विचारते की तयार आहेत का नाही म्हणून आपण सगळीजण रात्रंदिवस आपल्याला एकच स्वप्न आहे लातूरमध्ये पहिल्यांदा भारतीय जनता पक्षाचा आमदार होणार आहे लातूर जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा महिला आमदार होणार आहे आणि ती आमदार आपण सर्वजण आपल्या आशीर्वादानी आपल्या शुभेच्छेनी मला करावं अशी मी कळकळीची कल आपल्याला विनंती करत आहे या मंचावर या मंचावर माझ्या आधी आदरणीय कवेकर साहेबांनी उद्बोधन केलेलं आहे कवेकर साहेबांनी पंच्याण्णव मध्ये लातूरला इतिहास घडवला होता दोन हजार चोवीस मध्ये भारतीय जनता पक्ष आणि महायुती विकास इथे आज एक नवीन अध्याय घडवणार आहे आपण सगळेजण त्या नवीन परिवर्तनाचे आपण साक्षीदार आहात भागीदार आहात आपण सर्वांनी ठरवलंय लोकप्रतिनिधीचं वर्तन जर आवडत नसेल तर परिवर्तन केल्याशिवाय पर्याय नाहीये लातूरकरांना आता प्रवासी आमदार निवासी आमदार प्रवासी आमदाराचा काय करायचं आपल्या सगळ्यांना माहितीये की मागच्या तीन टर्म मध्ये तुमच्या आयुष्यात सुख आलं दुःख आलं एखादा कर्मचारी तुमच्याकडे एक पत्र घेऊन येत होता सुख असेल तर शुभ संदेश राहायचा दुःख असेल तर शोक संदेश राहायचा ह्याच्या पुढे तसं होणार नाही मी तुमच्या सोबत आहे तुमच्या सुखात आणि दुःखात तुमच्या सोबत जास्त आहे तुमच्यावर कुठली अडचण आली तर तुमच्या समोर मी उभी आहे नंतर तुमच्यावर अडचण येईल अशी मी तुम्हाला ग्वाही देते आज इथे तुम्ही सगळीजण जण आलात मला कल्पना आहे की तुम्हाला ह्याचा त्रास होऊ शकतो पण तो त्रास कधी न होऊ देण्याची मी खबरदारी घेण्यासाठी तुमच्या सगळ्यांच्या समोर आहे आज माझ्या लाडक्या बहिणी इथे आहेत जात धर्म पक्ष सगळ्या जातीच्या सगळ्या धर्माच्या जा बहिणींनी एक ठरवलंय मतदान हे लाडक्या भावांना करायचंय करायचंय ना लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये पुरत नाहीयेत आता आपल्या भावांनी ठरवलंय की आपल्याला आपलं पंधराशे रुपये वाढवून द्यायचे एक पासून किती येणार आहेत आपल्याला लाडक्या भावांना आपल्याला वीस तारखेला मतदान करायचं आहे तेवीस तारखेला महाराष्ट्रामध्ये महायुतीची सत्ता आणायची आहे लातूरमध्ये भारतीय जनता पक्ष महायुतीचा आमदार करायचा आहे आणि जो विकास आदरणीय मोदी साहेबांनी विकसित भारत केलेला आहे आदरणीय देवेंद्र भवन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी जो विकसित महाराष्ट्र केलाय आता आपल्याला विकसित लातूर करायचं आहे आपण तयार आहात ना विकसित लातूर म्हणजे स्वतःचा विकास नाही पहिल्या आमदारकीमध्ये एक साखर कारखाना आणि तिसऱ्या आमदारकी नंतर पंधरा कारखाने करायचे नाही कारखाने कुणाचे होणार तुमचे विकास कोणाचा होणार तुमचा आपल्याला काय करायचंय तर फक्त आणि फक्त कमळाला मतदान करायचंय आपल्याला लातूरहून तिरुपतीला ट्रेन करायचे आपल्याला एमआयडीसी मध्ये भोगी कारखान्याचे अडीचशे जे स्पेअर पार्कचे युनिट आहेत ते आणायचे लातूरला विद्यापीठ आणायचे आपल्याला लातूरच्या स्टँडला एकदम चकचकीत चांगलं करायचंय आपल्याला शंघाय नकोय आपल्याला सुंदर स्वच्छ सुरक्षित लातूर पाहिजे आपलं <laughs> लातूर पाहिजे माझं लातूर पाहिजे <laughs> आपल्या ह्या ज्या लाडक्या बहिणी आहेत ना मी जेव्हा जेव्हा फिरायला लागले प्रचारात मला प्रत्येक बहीण सांगते ताई आम्ही काम करतोय पण त्याला बाजारपेठ नाहीये आम्ही काम करतोय पण त्याची पॅकेजिंग कशी करायची आम्हाला माहिती नाहीये माझ्या लाडक्या बहिणींनो तुमच्यासाठी अमेझॉन सारखं एक लातूरचं अमेझॉन ॲप करण्याचा माझा संकल्प आहे ज्याच्यावर ज्याच्यावर या भगिनींनी तयार केलेले गृह उद्योगातले सर्व प्रॉडक्ट्स किंवा त्यांचं जे काही काम असेल ते लोकलमध्ये तयार होईल आणि त्याची विक्री मात्र सर्वत्र होईल याची आपण खबरदारी घेणार आहोत हा विकास तुमचा आहे हा विकास तुमच्या मुलाबाळांचा आहे हा विकास लातूरच्या जनतेचा होणार आहे विकास विद्यार्थ्याचा होणार आहे विकासाचा पॅटर्न हा सर्वांचा असणार आहे विकासाचा पॅटर्न एकट्याचा नसणार आहे आता पुढचे छत्तीस तास रात्र वैर्याची आहे की नाही मला प्रत्येकाने सांगितलं की ताई प्रचार तुम्ही चांगला केलात पुढे कसं करणार आहात छत्तीस तासामध्ये वेगवेगळे तंत्र वापरले जाणार आहेत वेगवेगळ्या व्यवस्था वापरल्या जाणार आहेत आपल्याला त्याची काळजी वाटते का घाबरायचंय का दहशत संपवायची आहे का आपण पुढचे छत्तीस तास प्रत्येकजण डोळ्यात तेल घालून जागी राहूया कुठे काहीही वाईट घटना घटना अनुचित घटना घडत असेल कृपा करून मला सांगा माझ्या टीमला सांगा आपण त्या घटनेला त्वरित थांबूया त्याचा ठोक जवाब आपण देऊया आपण कोणाला याच्या पुढे घाबरणार नाही त्या ला ना लातूर मध्ये घाबरून खूप वर्ष झालीत आता आता थोडा मोकळा श्वास घ्यायचाय मोकळा श्वास घ्यायचाय तो विकासाचा घ्यायचाय मोकळा श्वास घ्यायचाय तर तुमच्या प्रत्येकाच्या आयुष्याला नवी दिशा देणारी एक पहाट घ्यायची आपण सर्वजण आज एक आज इथे एक प्रतिज्ञा करूया की आजच्या नंतर व्यक्तिगत विकासावर फुली मारूया आजच्या नंतर प्रत्येकाचा लातूरकराचा विकास हाच आपला ध्यास घेऊन आपण प्रत्येकजण मला अनेक जण विचारायला लागले तरी तुमच्याकडे कारखाने नाहीत कर्मचारी नाही आहेत आता हे समोर जे उभे आहेत ते कोण आहेत मला सांगा माझ्या जीवाची माणसं साथ। आहेत माझ्यासाठी अडचणी कुठल्याही प्रसंगी माझ्या समोर उभी राहणारी हे माझ्या जीवाचे भाऊ आहेत आणि आपण सर्वजण मागच्या पंधरा दिवसामध्ये अनेकांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे अनेक संघटनांनी मागच्या दोन दिवसामध्ये मला पाठिंबा दिलेला आहे भारतीय जनता पक्षाला पाठिंबा दिलेला आहे मी त्या सर्वांचं ज्यांनी ज्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला त्यांचं हार्दिक स्वागत करते ज्यांनी ज्यांनी मला मागच्या दोन दिवसामध्ये मी विविध संघटनांनी ज्यांनी मला पाठिंबा दिलेला आहे महायुतीला पाठिंबा दिलेला आहे त्या प्रत्येकाचे मी मनस्वी आभार मानते याचा एकच अर्थ होतो की वीस तारखेचं मतदान हे आपल्या कमळालाच होणार आहे वीस तारखेला आपल्या सर्वांना सकाळी लवकर उठायचंय शंभर टक्के मतदान करून घेण्याचा प्रयत्न करायचे मी काल असं ऐकत होते की मतदान होऊ नये म्हणून प्रयत्न चाललेले आहेत प्रत्येक जो जो प्रयत्न चालू आहे इलेक्शनला गडबडी करण्याचा तो प्रत्येक प्रयत्न आपण म्हणून पडायचा आहे आपल्याला विकास फक्त आपल्या लातूरकरांचा करायचा आहे आपल्याला विकास या महायुतीतल्या प्रत्येक घटकाचा आहे एकदा इलेक्शन संपल्यावर तो आपल्या जातीचा आहे हा माझ्या धर्माचा आहे हा विचार न करता प्रत्येक एकेका लातूर कराचा विकास करण्याचा आपल्याला ध्यास घ्यायचा आहे आपण सगळीजण आपण मागच्या पंधरा दिवसामध्ये माझ्यासोबत राहिलात त्याबद्दल मी आपले आभार मानते ही सभा अशीच परत तेवीस तारखेला तुमची भेट हो ही ग्रामदेवत सिद्धेश्वर ग्रामदेवत सिद्धेश्वर आणि आई चरणी प्रार्थना करते आपण सगळीजण या पूर्ण प्रोसेसमध्ये या प्रक्रियेमध्ये वीस तारखेला संध्याकाळी सहा वाजेपर्यंत कुणीही निवांत राहू नका आपल्याला अडचण कसलीही आली तर आपण त्याच्यामध्ये मिळून त्याचं उत्तर काढूया मी आपल्या सर्वांची सदैव सदैव वरुणी राहील मला ज्या ज्या काही अडचणी आल्या ज्या ज्या काही माझ्या वाटेत काटे पेरले त्या ईश्वरांनी त्या भगवंतांनी माझ्या प्रत्येक अडचणीला मार्ग दिला आहे मला म्हणूनच एक एक ओळ म्हणाविषयी वाटते न जाने मेरे हाकमे कौन दुआ पडता है न जाने मेरे हाकमे कौन दुआ पडता है दूपता भी बिहून तो समंदर उछालता है आपल्या आपल्या सर्वांच्या प्रेमामुळे आज मी तुमच्या समोर उभी आहे आणि तेवीस तारखेला तुमच्या समोर तुमची सर्वात आवडती आमदार म्हणून उभी राहण्यासाठी आपल्या सर्वांना विनंती करते आणि आपल्या सर्वांना आज आल्याबद्दल आभार मानून मी आपली रजा घेते नमस्कार भारत की भारतीय जनता पार्टीचा अर्चना ताई तुम्हाला गे बडो सर्व इति मान्य शैलेश पाटील चाकूरकर शिवाजीराव पाटील कभेकर साहेब देवीदासजी काळे महायुतीचे सर्व घटक आता मंचावर उपस्थित आहेत सगळी जण समोर आशीर्वाद मागतात विजयाचं चिन्ह समोर करतात आता काय म्हणत लातूरकर अरे काय म्हणत लातूरकर अर्क लातूर कर चला रात्र वैद्याची आहे छत्तीस तास हा मोठा प्रवास आहे आणि आपल्या अवतीभोवतीचा आणि आपलं मतदान करून घेण्याची वेळ आहे आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो चला धन्यवाद छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की बाब अक्षेशर महाराज की धनबाऊ साठेंचा भारत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजकारण प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बकर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा